भावांनो, आजकाल सद्गुरू बाळूमामांच्या नावाने खूप सारी लूट होत आहे. पण सद्गुरू बाळूमामा जेव्हा हयात होते तेव्हा सद्गुरू बाळूमामांकडे एक संजीवनीची काडी होती. ती संजीवनीची काडी घेऊन सद्गुरू बाळूमामा संपूर्ण जग फिरले, पण ती काडी देण्याच्या पात्रतेचं किंवा लायकीचं असं कोण देवाला भेटलं नाही. त्यावेळेस देवाने सांगितलं, अरे मी ह्या जगाचं भ्रमण केलं, पण त्या पात्रतेचं आणि त्या लायकीचं ह्या जगात कोण नाही आहे की ज्याच्याकडं मी ही संजीवनीची काडी देऊ शकू. त्यामुळे बाळूमामांच्या भक्तांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की बाळूमामा हे एकच आहेत, ते आदमापुरात आहेत. आणि सद्गुरू बाळूमामांच्या मेंढरांची सेवा आणि सद्गुरू बाळूमामांवर तुम्ही एकनिष्ठ सेवा करा, तुम्हाला सगळं प्राप्त होईल. तुम्हाला कोणी पुजारी किंवा कोण मधला व्यक्ती घेऊ नका, डायरेक्ट तुमची देवावर श्रद्धा ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मधून एवढंच सांगायचं होतं की मामा कोण होऊ शकत नाही, मामा एकच सद्गुरू बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांगलं चांगलं.